संवेदना फाउंडेशन व नगरसेविका अश्विनी जाधव यांच्यातर्फे haldikunku कार्यक्रम संपन्न. संवेदना फाउंडेशन व नगरसेविका सौ अश्विनी सचिन जाधव यांच्या संयुक्त विद्यमाने ahmednagar मधील दाळमंडी येथे महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ, विविध स्पर्धा व लक्की ड्रॉच्या बक्षीस वितरण समारंभ सिने अभिनेत्री tejashripradhan यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी माजी महापौर शिलाताई शिंदे, फुलपाखरू या मालिकेच्या निर्मात्या सुवर्णा सांगळे, उद्योजक राजेंद्र शिंदे, संतोष गायकवाड, मा नगरसेवक सचिन जाधव व संवेदना फाउंडेशनचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. अभिनेत्री tejashripradhan म्हणाल्या की नगरसेविका सौ अश्विनी जाधव व सचिन जाधव यांचे सामाजिक कार्य अत्यंत चांगले व दखलपात्र आहे. या दाम्पत्याने आपल्या भागातील जनतेची सेवा करून विश्वास संपादन केला आहे. त्यामुळे त्यांचे भविष्य उज्ज्वल आहे. मी महाराष्ट्रात अनेक ठिकाणी कार्यक्रमाला गेले, मात्र हळदी कुंकवाच्या कार्यक्रमासाठी महिलांची एवढी मोठी लक्षणीय उपस्थिती मी प्रथमच अनुभवली. यावेळी लोकप्रिय खासदार सुजय विखे पाटील व त्यांच्या पत्नी सौ धनश्री विखे पाटील यांनी दिल्लीवरून व्हिडिओ कॉलद्वारे या कार्यक्रमास हजेरी लावत शुभेच्छा दिल्या. प्रतिनिधी महेश कांबळे, ahmednagar.
विनंती करेन आदरणीय सचिन भाऊ.
दादा दिसतो का मी तुम्हाला?
हा, एकदम ठणठणीत.
खऱ्या अर्थानं आज या कार्यक्रमासाठी दादा तुम्ही आणि वहिनी आम्हाला खूप गरजेचे होता. ठीक आहे, वहिनी पण आल्या. खऱ्या अर्थानं मी सर्वांना सांगतो, आज वहिनींचा वाढदिवस आहे, त्यांना प्रथमतः वहिनीला आपण वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देऊ. आणि फॅमिलीला वेळ देता देता दादा तुम्ही म्हणजे तुम्ही जनसामान्यामधलं एक एक वेगळं नेतृत्व आहे आणि तुमच्यावर खूप प्रेम करणारे सर्व माणसं आहेत. या ठिकाणी आपण पाहतोय की दादांनी दिल्लीत आहे, दिल्लीत असताना सुद्धा त्यांचं तिथं विधान राज्यसभेचं अधिवेशन चालू आहे आणि त्यातल्या त्यात वेळ महत्वाचा वेळ काढला. आज वहिनीचा वाढदिवस असताना सुद्धा दादा म्हणले नाही, मी दहा मिनिटासाठी का होईना सचिन तुझ्या कार्यक्रमाला येणार, या ठिकाणी लाईव्ह येणार. तर दादा तुम्हाला विनंती करतो आणि वहिनीला विनंती करतो की आता सगळं खऱ्या अर्थाने तुमची वाट पाहू राहिलेले की तुम्ही काय बोलताय, ही सगळी पब्लिक तुमची वाट पाहते. तुम्ही बोला.
नाही, नमस्कार. आपण खरं तर <clears throat> प्रत्यक्षात आपल्या या कार्यक्रमाला मी आलं पाहिजे, पण मी माझ्या तीनशे पासष्ट दिवसापैकी हा एक दिवस बाजूला काढून ठेवतो. दरवर्षी बायकोचा वाढदिवस जर तीनशे चौसष्ट दिवस चुकीचा राहायचा असेल तर हा एक दिवस बाजूला काढून ठेवावा लागतो आणि त्यामुळे आज हा एक दिवस मी बाजूला काढून ठेवला. आणि नेमकी आमच्या मित्र सचिन भाऊ जाधव आणि माननीय अश्विनीताईंनी आजचाच दिवस निवडला या कार्यक्रमासाठी. मी प्रत्यक्षात येऊ शकलो नाही, पण आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद सदैव सचिन भाऊ आणि आमच्यावर आहेत आणि ते आपण असेच कायम ठेवावेत. मी आमच्या समस्त परिवाराच्या वतीने सचिन भाऊंना मनापासून शुभेच्छा देतो. आणि मी आता खरं तर महिलांचा कार्यक्रम असल्यामुळे माझ्या घरातल्या होम मिनिस्टरांना विनंती करतो की त्यांनीच आपल्याला शुभेच्छा द्याव्यात. धन्यवाद.
नमस्कार. सर्वप्रथम दादांनी मला आज वाढदिवसाच्या शुभेच्छा दिली, त्यासाठी मी त्यांना मनापासून धन्यवाद करते. आणि आज जाधव परिवाराने इतका सुंदरसा आमच्या महिलांसाठी कार्यक्रम आयोजित केलेला आहे. खरंच आमच्या महिलांचं संक्रांत म्हणजे हे फेवरेट सण आहे. एकमेकींना भेटणं, हळदी कुंकू लावणं आणि सुंदर सुंदर वाण घरी घेऊन जाणं म्हणजे हे आमचं फेवरेट आहे. तर आणि इतका सुंदरसा लकी ड्रॉचा सुद्धा इथे कार्यक्रम जाधव दादांनी ठेवलेला आहे. तर मी सगळ्यांना शुभेच्छा देते की नक्कीच जास्तीत जास्त महिलांना चांगले बक्षिसं मिळतील आणि पुनश्च एकदा सगळ्यांना संक्रांतीच्या हळदी कुंकवाच्या सुंदरशा कार्यक्रमाच्या शुभेच्छा देते. धन्यवाद.
आणि या कोपऱ्यावरच पहिली बिल्डिंग आहे आमच्या दरबारी. या संजय जाधव कोण व्यक्ती आहे? तुम्ही इकडे या दोन मिनिटं. सचिन जाधव, काय कमाल या पोराची. लोकांना काम नाहीयेत, पैसे नाहीयेत खर्चायला. या पोराने आज केवढा खर्च केला असेल आणि याचा हेतू जर स्पष्ट आणि चांगला असेल तर हा खूप पुढे जाईल, याच्या मनातलं सगळं पूर्ण होईल. त्या म्हातारीचा याला आशीर्वाद आहे. एवढंच बोलण्यासाठी मी झोपायच्या अगोदर परत स्टेजवर आलेली आहे आणि मला या लोकांनी चान्स दिला आहे. आणि अश्विनी पप्पी दे ना, दोन पप्पी दे ना.
क्या बात आहे, धन्यवाद. त्यांचा उत्साह आपण सहा वाजल्यापासून एवढं दमलो तरी. अनिता धनसिंह परमेश्वर तुमचंच नाव आहे का? नक्की हा मोबाईल नंबर जो लिहिला खाली तो बरोबर आहे ना? नाही नाही नाही, हा बरोबर आहे का सांगा.
माझ्या हातावर तेच नाव आहे.
क्या बात आहे सचिन भाऊ, याच्यापेक्षा कोणता मोठा पुरावा असू शकतो की हातावर त्यांनी नाव गोंधले स्वतःच. कसं वाटतंय, कसं वाटतंय, कसं वाटतंय तुम्हाला? हॅलो, ऐका ना, ऐका ना, कसं वाटतंय?
मी अडाणी मी अडाणी आहे. मी रोज सकाळी आठ वाजता भांडे घासायला जाते सिंग हॉटेलमध्ये. माझा मुलगा कामाला इथं जाडमध्ये. आम्ही लय मोठे दिवस काढलेले.
अ, मला इथे सगळ्यांना सांगायला आवडेल, सगळ्या महिलांना. आता ताईंनी सुरुवात केली की मी अडाणी आहे आणि मला काही येत नाही, पण मला असं वाटतं, मला हाऊस वाईफ्सना पण सांगायला आवडेल ज्या घरगुती कामं करतात, तर तुम्ही सुद्धा फार मोठी जबाबदारी पार पाडता. त्यामुळे आपल्यापैकी कुणीही अडाणी नाहीये. आपण जे काम करतो त्याच्यात आपण पारंगत असतो. त्यामुळे अजिबात स्वतःसाठी असे शब्द वापरायचे नाहीत. तुम्ही जे काम करता ते खूप छान करता आणि त्याबद्दल कौतुक वाटून घ्यायचंय प्रत्येक महिलेने.
हळदी कुंकवाचं आयोजन करण्यात आलं होतं, तर त्यासाठी महिलांनी खूप उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. मी सर्व महिलांचे खूप आभार मानते आणि त्यांच्यामुळे आम्हाला प्रभागामध्ये सुधारणा करण्याची आणि नवनवीन कामं करण्याची संधी मिळते. आणि खासदार सुजयदादा विखे पाटील यांचेही आम्हाला वेळोवेळी मोलाचे मार्गदर्शन मिळते. त्यासाठी मी खासदार सुजयदादा विखे पाटील यांचेही मनापासून आभार मानते. आणि महिलातील स- प्रभागातील सर्व लोकांनी आम्हाला अशीच कामं करण्याची संधी द्यावी ही मी त्यांच्याकडून अपेक्षा करते. आणि आज एवढ्या मोठ्या संख्येने इथं सर्व महिला उपस्थित होतात, त्यातून आम्हाला एक नवीन ऊर्जा मिळते की आम्ही अशीच अ, लोकांच्या विकासाची कामं इथं केली पाहिजेत. त्यासाठी सर्व महिलांचे मी खूप खूप आभार मानते. जय हिंद, जय महाराष्ट्र.